Swami Sevekari Sanketमध्ये नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ कुलदेवी कुलदैवत यांचा कोपाविषयी व्हिडिओ आहे आणि यांची कोणती सेवा करायची यावर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर कुलदेवी कुलदैवत कोप, जर कुलदैवतचा कोप असेल तर तुमच्या घरामध्ये कायम सतत चिडचिड, पैसा टिकत नाही, त्याचप्रमाणे मुलाचं आणि वडिलाचं पटत नाही किंवा मुलाचं आईचं पटत नाही. जर बाप घरात आला तर मुलगा बाहेर जातो, मुलगा घरात आला तर बाप बाहेर जातो. हे असे वादविवाद आणि टाळाटाळी, तुमच्या घरात शुभकार्य हे घडून येत नाही, तुमच्या मुलाच्या शिक्षणामध्ये अडथळे येतात, त्याचप्रमाणे त्याला नोकरीमध्ये अडचणी येतात, त्याच्या लग्नामध्ये अडचणी येतात. हा सगळा कुलदैवत कोपचा भाग आहे. तर यासाठी आपण सेवा करणार काय आहोत, तर तुम्हाला स्क्रीनवर किंवा डिस्क्रिप्शनमध्ये कोणतं साहित्य आहे मान सन्मानाचं हे तुम्हाला स्क्रीनवर किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिसून जाईल. हे साहित्य घेऊन आपल्याला तुमची जी कुलस्वामिनी आहे तिचा मान सन्मान व कुलदैवत आहे यांचा मान सन्मान आपल्याला करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला घरामध्ये काही त्यांची प्रसन्न राहावा. कसं असतं, आईची सेवा केली आणि वडिलांची सेवा केली ह्याच्यामध्ये प्रसन्नता राहते. जर समजा तुमच्या घरामध्ये तुमची कुलस्वामिनी तुळजाभवानी असेल आणि तुम्ही रेणुका मातेचं जर चिंतन मनन करत असताल किंवा तिचा तुमच्या घरात टाक असेल पण तुमच्या कुलदेवीचा तुमच्या घरात टाक नसेल, तर कसं असतं, मावशीची सेवा केल्याने आई कधी प्रसन्न होत नसते, त्यासाठी आईचीच सेवा करावी लागते. त्यामुळे तुमच्या घरात वादविवाद हे होत राहणार आहेत. तुमची जी कुलस्वामिनी आहे ही कुलस्वामिनी तुम्ही तपासून घ्या. कोणत्याही दिंडोरी प्रणित केंद्राच्या स्टॉलवर केंद्रात जा, तिथं प्रश्नोत्तर सेवेमध्ये तुम्ही तुमचं आडनावावरून तुमची कुलस्वामिनी व कुलदैवत काय हे तुम्ही जाणून घेऊ शकता. त्याचप्रमाणे मान सन्मान केल्याच्यानंतर आपल्याला घरी थोड्याफार सेवा करायच्या असतात. कसं असतं, तुम्ही जाणार वर्षभरामध्ये एकदा आणि तेव्हाच मान सन्मान करणार आणि वर्षभर त्यांची सेवा नाही करणार, ह्याच्यामध्ये काही अर्थ नाही. तर आपल्याला दर मंगळवारी श्री दुर्गा सप्तशती हा छोटासा ग्रंथ वाचायचा आहे. हा दुर्गा सप्तशती ग्रंथ कोणत्याही दिंडोरी प्रणित स्टॉलवर भेटून जाईल. हा ग्रंथ दर मंगळवारी आपल्याला वाचायचा आहे. हे झालं कुलस्वामिनीचं. त्याचप्रमाणे आपल्याला श्री मल्हारी सप्तशती हा ग्रंथ दर रविवारी वाचायचा आहे. कर्त्या पुरुषांनी वाचलं तर अतिउत्तम, महिलाही वाचू शकतात. हा ग्रंथ वाचल्याने सुद्धा तुमच्या घरामध्ये प्रसन्नता राहणार आहे. हे दोन्ही ग्रंथ वाचल्याने तुमचं कुलदैवत वर कुलदेवी ही प्रसन्न राहणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.